माझे नाव डॉक्टर रमाकांत साठे आहे. मी या शांतीनगर भागातून डॉक्टर झालो आणि हे डॉक्टर होताना मला अतिशय अशा कठीण परिस्थितीतून जावं लागलं. एक तर सुरुवातीला घरचे लोक जरी असले सपोर्टिव्हला तरीसुद्धा शेजार आसपास हा सगळा जो परिसर आहे हा परिसर देखील एक शिक्षणासाठी पोषक वातावरण असायला पाहिजे तसं पोषक वातावरण या शांतीनगरमध्ये नव्हतं. ते शेजारी TV वगैरे लावला तर त्याचे आवाज देखील आपल्यापर्यंत, घरापर्यंत, आतपर्यंत ऐकायला येत होते. मग अशा अवस्थेत अभ्यास कसा करायचा? सांगायला जर गेलं कुणाला तर ते उलटं सपोर्ट करण्याच्या ऐवजी तुम्ही फ्लॅट का नाही घेत, तुम्ही बाहेर का राहायला जात नाहीत, अशा अनेक गोष्टी असायच्या. मग या ठिकाणी जुन्या कालावधीमध्ये साठे बिस्किट म्हणून एक मोठी कंपनी होती आणि त्या कंपनीच्या पाठीमागचा जो परिसर होता तो अभ्यासासाठी अतिशय चांगला परिसर होता. जवळजवळ जवळजवळ त्या भागामध्ये जाऊन अभ्यास करणे आणि मग या सगळ्या गोष्टी करत असताना म्हणजे फार अडचणी आल्या, फार कष्टातून या सगळ्या गोष्टी उभ्या राहिल्या. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की एक शाळा पण चांगली असणं फार गरजेचं असतं. माझं संत ज्ञानेश्वर या प्राथमिक विद्यालय या ठिकाणी माझं शिक्षण झालं तिसरीपर्यंत. तिसरीनंतर माझा नंबर विद्यानिकेतन या शाळेमध्ये लागला आणि विद्यानिकेतनच्या शाळेमध्ये गेल्याच्या नंतर माझ्यात अनेक चांगले बदल झाले. माझ्या लिखाणामध्ये, माझ्या अभ्यासातल्या प्रगतीमध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये खूप फरक झाला. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी माझ्या आईचा फार मोठा याच्यामध्ये हात आहे की आई माझी शिकलेली होती, परंतु तिने नोकरी वगैरे इतर गोष्टी केल्या नाहीत. संसारामध्येच तिने वडिलांना साथ दिली, परंतु तिने जे स्वप्न स्वतः बघितली होती ती स्वप्न आमच्यामध्ये आमच्या रूपाने कुठंतरी बघण्याचा तिने प्रयत्न केला. तिने एवढं मला ट्रेन केलं होतं की मी पहिलीमध्ये चांदोबा नावाचं जुनं पुस्तक मिळायचं, ते पुस्तक मी पहिलीमध्ये वाचत होतो. एवढं मला तिने 2 अंकी 3 अंकी असे गुणाकार देखील पहिलीतच करत होतो. एवढं चांगली माझी मेहनत तिने घेतली होती. त्या मेहनतीचा परिणाम की कुठंतरी माझ्यामध्ये डॉक्टर होण्याची जी इच्छा निर्माण झाली आणि मी त्याच्या पाठीमागं जेवढं मला तन मन जेवढं मला लावता आलं त्या पद्धतीमध्ये, आमच्याकडे धन नव्हतं परंतु या सगळ्या गोष्टी आम्ही त्या पद्धतीने करत गेलो. अनेक चांगल्या लोकांनी मला नेहमी साथ दिली. त्यातले इंगवले साहेब, त्याच्यानंतर भांगे साहेब, त्याच्यानंतर पिजो क्लास म्हणून फार मोठा क्लास होता, परंतु त्या क्लासचे सर देखील माझ्याशी एवढे म्हणजे चांगले होते की हुशार विद्यार्थी असल्या कारणाने त्यांनी एक दोन वेळेला माझी फी देखील माफ केली होती आणि त्या क्लासमध्ये सुद्धा मला जायला मिळालं. अशा मोठ्या सगळ्या लोकांचा अधिक हक्काने अधिकाराने त्यांनी जे प्रयत्न केले, मदत केली, त्या प्रयत्नांच्या जीवावर आज मी कुठंतरी या भागातून डॉक्टर होऊ शकलो. आणि डॉक्टर झाल्याच्या नंतर मग मात्र मला स्वतःला असं वाटलं की नाही बाबा, मी एकटाच डॉक्टर होऊन या ठिकाणी उपयोग नाही आहे. या ठिकाणचे अनेक विद्यार्थी, अनेक मुलं, ह्या शांतीनगरचा इतिहास कुठंतरी आपण बदली केला पाहिजे, शांतीनगरामध्ये कुठंतरी बदल घडला पाहिजे. या दृष्टिकोनातून मी शैक्षणिकदृष्ट्या अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले. दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी माजी गृहराज्यमंत्री रमेशदादा बागवे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण 21 अपेक्षित संच वाटप करतो. हा 21 अपेक्षित संच वाटप करण्याचा सगळ्यात मोठा उद्देश आहे की त्याच्या दृष्टिकोनातून का होईना दहावीपर्यंतची मुलं जावीत आणि दहावीमध्ये चांगले मार्क मिळवून, दहावी ही अशी गोष्ट आहे की त्याच्यानंतर जीवनाची कलाटणी मिळणार असते. आपल्याला सायन्स साईड घ्यायची का आर्ट घ्यायची का कुठली कॉमर्स साईड घ्यायची, हे सगळं हे दहावीनंतरच समजत असतं. तर त्याच्यामुळं दहावीच्या विद्यार्थ्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये कशी मदत करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही नेहमी वारंवार वेगवेगळ्या गोष्टी करत असतो. विविध या ठिकाणी शिक्षक आणून त्यांचं व्याख्यानमाला घेणं, त्याच्यानंतर दहावीच्या नंतर काय करायचं आहे, कुठल्या करिअरला जायचं आहे, करिअर गायडन्स या ठिकाणी आपण करतो. मुलांची इच्छाशक्ती काय आहे, नक्की कुठं पाठवलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो. आपण सगळ्यात मोठी गोष्ट आहे की नवीन येणारी भावी पिढी या दृष्टिकोनातून बाबासाहेबांनी जो संदेश दिला आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, तर शिक्षणाकडं आपला जेवढा काय परिणामामध्ये जेवढं काय आपण त्याच्यावर काम करता येईल तेवढं काम या ठिकाणी केलं जातं. आमचे गंगाधरजी सत्वधर यांनी एक व्हॉट्सअप ग्रुप काढलेला आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आम्ही दर महिन्याला 100-200 रुपये आपल्याला जे असतील ते आम्ही एकत्र करतो, गोळा करतो आणि ते गोळा केलेल्या पैशातून विविध मुलांची शाळेची फी असेल किंवा एखाद्या मुलाला बाबा काय अडचण असेल शैक्षणिकदृष्ट्या, तर ती शैक्षणिकदृष्ट्या जी काय अडचण येईल ती अडचण सोडवण्याचा नेहमी आमचा प्रयत्न असतो. कारण की शिक्षणाला जर भर दिला तरच भविष्यामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी घडतील. या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी नेहमी अनेकांना मदत करत गेलो. मला अनेकांनी मदत केली तर माझं देखील कर्तव्य आहे की मी अनेक विद्यार्थ्यांना मदत केली पाहिजे. आणि ती मदत करत असताना मला त्या माणसांची आठवण येते की नाही बाबा, त्यांनी ज्यावेळेस माझा कठीण काळ होता, ज्यावेळेस मी अतिशय अशा कालावधीमध्ये होतो की बाबा घराची परिस्थिती जेमतेम होते, घरात कमवता व्यक्ती एक आणि घरामध्ये 3-4 भावंडं होतो आम्ही, त्याच्यामध्ये एका व्यक्तीचं शिक्षण करायचं, त्यावेळेसची परिस्थिती त्यानुरूप सगळ्या गोष्टी, घर छोटंसं, असं सगळ्या गोष्टींचा त्रास आपण सहन करत करत आज कुठंतरी थोड्याफार प्रमाणामध्ये आपण स्थिरत्व आहोत. परंतु हे काम करत असताना नुसतीच प्रॅक्टिस केली असती तर आतापर्यंत बऱ्याच उच्च ठिकाणी जाऊन पोचलो असतो किंवा अजून काहीतरी, परंतु माझ्यासोबत मला अनेकांना घेऊन जाण्याची इच्छा आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी नेहमी काम करत राहतो. लॉकडाऊनमध्ये देखील आपण अनेकांना सिपार संस्थेच्या माध्यमातून आपण घरी बसलो नाहीत, आपण काम करत होतो. अनेकांना वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये रक्त कसं पुरवठा करता येईल, त्यानंतर अनेकांचे ॲडमिशन कसे करता येतील, अनेक गोष्टी होत्या. सपोर्टसुद्धा अनेकांना लागत होता. फोनवर बसल्या बसल्या अनेकांना सपोर्ट देणं हे देखील त्यावेळेसची काळाची गरज होती. प्रत्यक्षात भेटता येत नव्हतं, परंतु कोविड सेंटरमध्ये अंतर्गत असलेली माणसं देखील मला फोन करत होते, मी त्यांना देखील धीर देत होतो. त्यानंतर घरी जवळपास माझं 2 महिने 3 महिने OPD काहीच होत नव्हती, परंतु मी जेवढे पेशंट होते तेवढ्या सगळ्यांना फोनवर मी सल्ला देत होतो, फोनवर त्यांना औषधं सांगत होतो, फोनवर त्यांच्या तब्येतीची काळजी घेत होतो. या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण करत गेलो आणि असंच भविष्यामध्ये चांगलं काम झालं पाहिजे. जी थोरा मोठ्यांनी आम्हाला शिकवण दिली, ज्या संघटनेमध्ये मी काम करतो, मातंग एकता आंदोलन ही एक राज्यव्यापी संघटना आहे. ही संघटना एका कुठल्या जातीसाठी काम करत नाही, ती अनेक धर्मांसाठी जातींसाठी काम करते. तर त्या संघटनेचे संस्कार, घरच्यांचे संस्कार, या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आज जे काय काम करत आहे, एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. कुठलाही नेता किंवा कुठल्या मोठ्या पदावर आहे किंवा कुठलं तरी मोठं काहीतरी अचीव करायचंय या दृष्टिकोनातून आपलं काम नाही. हा बदल म्हणजे गुलामगिरीतून माणसांना काढायचं. माणसं हे स्वाभिमानी कधी होतात? जेव्हा ते स्वतः शिकून काहीतरी स्वतःच्या पायावर उभे राहतात, तेव्हा ते कुठंतरी कुणाचे गुलाम राहत नाहीत. आणि ही गुलामगिरीतून काढण्यासाठी हा जो संघर्ष आहे किंवा हे जे प्रयत्न आहेत हे सगळे त्या पद्धतीत आहेत. आणि हा संघर्ष कधी संपणार आहे हे सांगता येत नाही, परंतु एक छोटासा हिस्सा, एक छोटासा भाग फार मोठ्या अथांग समुद्रामध्ये एखादा छोटासा थेंब या दृष्टिकोनातून मी काम करत आहे. धन्यवाद. gatha_sangharshachi हा चॅनल खऱ्या अर्थाने जनसामान्य माणसांमधली जे काय माणसं आहेत, जे चांगलं काम करतायत त्यांच्याविषयी एक खूप चांगल्या पद्धतीमध्ये एक सोशल एक चांगल्या पद्धतीत ॲक्टिव्हिटी आहे आणि त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळत आहे. तर या gatha_sangharshaच्या माध्यमातून मी सर्वांना हाच एक संदेश देऊ इच्छितो की उच्च शिक्षण, डॉक्टर होणं, वकील होणं, इंजिनियर होणं ही कोणत्याही श्रीमंताची मक्तेदारी नाही. गरीबातला गरीब माणूस अतिशय हलाखीच्या परिस्थितीत जरी असेल पण त्यांनी मनातून हृदयापासून एखादी गोष्ट जर घेतली तर 100% तो देखील चांगला उच्च पदस्थ होऊ शकतो, डॉक्टर होऊ शकतो, वकील होऊ शकतो, इंजिनियर होऊ शकतो. आपण फक्त हाऊसकीपिंग करायची, वेडबिगारी काम करायचं, हे तरुणांनी घेतलं नाही पाहिजे डोक्यामध्ये की मी स्लम एरियात राहतोय, माझं गरिबीच आहे, माझं कसं होणार, माझं फ्युचर काय. फ्युचर हे तुमच्या हातामध्ये आहे आणि ते फ्युचर तुम्ही स्वतः घडवू शकता. धन्यवाद.
डॉक्टर रमाकांत साठे यांच्या समाजसेवेची एक झलक.